भारतीय सैन्य दलाप्रती कृतज्ञता आणि सैनिकांच्या अतुलनीय शौर्याला सलाम करण्यासाठी आज शनिवारी काँग्रेसच्या वतीनं तिरंगा यात्रा काढण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. भारत मातेचा आणि सशस्त्र दलाच्या तिन्ही दलांसाठी जयघोष करत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तरादाखल भारतीय जवानांनी केलेल्या जवाबी हल्ल्यावेळी दाखवलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी तसेच दहशतवादी हल्ल्यात बलिदान दिलेल्या देशाच्या शूर सैनिकांप्रती सद्भावना व्यक्त करण्याकरता काँग्रेसच्या वतीनं आज शनिवारी कोल्हापूर शहरातील प्रमुख मार्गावरून तिरंगा यात्रा काढण्यात आली. छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळापासून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून या यात्रेला सुरुवात झाली. खासदार छत्रपती शाहू महाराज तसेच विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळापासून सुरू झालेली ही यात्रा CPR चौक, महानगरपालिका, भवानी मंडप आणि त्यानंतर बिंदू चौक या ठिकाणी पोहोचली. त्यावेळी यात्रेच्या मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तर बिंदू चौक या ठिकाणी यात्रा आल्यानंतर या ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यांना देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर राष्ट्रगीतानं या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष तसंच भारत मातेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या यात्रेमध्ये माजी सैनिक देखील मोठ्या संख्येने सहकुटुंब सहभागी झाले होते. त्यांनी देखील यावेळी पाकिस्तानच्या विरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राहुल देसाई, शशांक बावचकर, राजेश लाटकर, गोकुळचे संचालक बाबासू चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, बयाजी शेळके, शशिकांत खवरे, माजी नगरसेवक राहुल माने, मधुकर रामाने, संजय मोहिते, ईश्वर परमार, दुर्वास कदम, तौफिक मुलानी यांच्यासह गोपाळराव पाटील, विद्याधर गुर्बे, माजी सैनिक NN Patil, Raghunath Patil, Ratnakar Shirole, Tanaji Chavan, Shivaji Patil यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका, जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.